तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपण देऊळगाव राजा बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही मित्रांनो तुम्ही आजचा हे देऊळगाव राजाचा बाजार बघू शकता कशा प्रकारे भरलेला आहे. तर मित्रांनो आजच्या बाजारामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या अशा बैलजोड्या आलेल्या आहेत. आणि मित्रांनो तुम्ही याच्यावर ही नागोरी बैलजोड सुद्धा बघू शकता. आणि मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या पेजला लगेच फॉलो करा. कुठालची जोड आहे काका? जोड कुठालची?
चार दहा सहा.
जोड कुठालची आहे?
मलकापूर पांगरा.
दाताल कसे काका?
चार दहा सहा.
कामाला चालू आहे सगळ्या?
हा, बंदी काम पूर्व काम.
पूर्ण कामाला. व्यापाऱ्याचे?
हो.
कुठालचे व्यापारी?
मलकापूर पांगरा.
काय किंमत सांगता त्याची?
एक पाच.
पूर्ण कामाला चालू आहे ना? उभाट्या उभाट्या चालते.
हा, बंदी काम. हो, पाटील.
तर मित्रांनो तुम्ही आता जी बैलजोड बघितली मित्रांनो, चार दस सहा दात बैलजोड मित्रांनो, कामाची पण फुल गॅरंटी भेटेल मित्रांनो. व्यापारीची बैलजोड आहे. बैलजोड बघू शकता मित्रांनो, पण एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. आणि मित्रांनो बैलजोडीची किंमत एक लाख पाच हजार रुपये सांगितलेली आहे. किमतीत कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. जोड बघू शकता मित्रांनो.
सेठ बैलजोड तुमची आहे ना?
हो.
मोबाईल नंबर सांगा ना सेठ.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याहत्तर पंचेचाळीस एकतीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याहत्तर पंचेचाळीस तीस. बाजूची पण तुमचीच आहे का?
हो.
तिची काय किंमत सेठ?
त्याचे एकदा
एक लाख दहा हजार. किमतीत कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
तुम्ही कुठालचे सेठ?
मलकापूर.
मलकापूरचे.
पंचवीस ला मागून नगदी पैसे कॅश, सव्वीस ला मागून नगदी पैसे कॅश द्यायला नाही तो.
कुठालचा आहे भाई ते?
पांघरी.
पांगरीचा. दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दाते. काय किंमत सांगता भाई त्याची?
बत्तीस. तुम्ही कुठले?
एकच एक भाई.
हम्म. याच्यापेक्षा टप घरी आहे. तीन तीन चार चार लाखाचे पहिले घरी. काही व्हिडिओ काढून राहिले. काहीच करत नाही तुम्ही धरा चला.
तर मित्रांनो तुम्ही गावरान गोरं बघू शकता मित्रांनो. बत्तीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. दोन दात वासरू आहे मित्रांनो हे. वासराच्या अंगावर क्वालिटी बघू शकते मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्कीच खरेदी करू शकता.
त्र्याण्णव बावीस तीस बावन्न एक्क्याऐंशी.
परत सांग.
त्र्याण्णव बावीस तीस बावन्न एक्क्याऐंशी.
हां.
ऐक रे.
तर मित्रांनो मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे.
आता हे दादा काय म्हणले, बुवा तुम्ही थांबा, ते ऐंशी मागितले तर मी ब्याऐंशी द्यायला तुम्हाला तयार आहे. ऐंशी मागे दे ना.
अहो, आम्ही पंच्याऐंशी शेवट सांगितले ते त्याच्याबरोबर जे असेल ते चैन असेल, पन्नासला का मागू नका विषय असा.
हा.
ते जाऊ द्या.
बरोबर आहे का नाही?
आमच्याबद्दल काही विषय नाही आणि आपल्याला काय आपण व्यापारी नाही कोणी.
नाही ना, तुम्हाला आता आम्ही बी कळतो ना, आम्ही काही व्यापारी नाही बुवा, आम्ही
ते आमच्या पोऱ्याने
आम्ही आपण देतो ना पहिले, जाऊ द्या.
त्याला ब्याऐंशी जाई सर द्या आणि त्याला करा मग.
सांगून द्या.
त्याला द्यायचा का?
हा बस.
कुडालची काका जोड?
युवराकडे भाऊ.
दाताल कशी आहे?
चार तास सहा दे भाऊ.
चार दस सहा.
हो, चार तास.
कोणती जातील कोणते? नागोरी?
नागूर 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 नागूर.
काय किंमत सांगता रे याची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. किमतीत काही कमी जादा?
हा?
कमी जादा किमतीत काही होईल ना?
होईन होईन. अरे कामाला चालू आहे भाऊ. कोणत्या कामाला? वखराला, गाडीला, तिकडे हा. ओके. तुम्ही तिकडून कान धरून आणता चपूल. नाही, आम्ही आणतो नाही घरी, घरी आणतो दोन दिवस.
व्यापारी आहे का?
हो.
कुठालचे?
एवढा गल्ली.
तिकडे.
मलकापूर पांगरा. कुठून आहे तू?
तर मित्रांनो, तुम्ही नागोरी बैल जोड बघू शकता. भैया, कहाँ की बैल जोड़ है?
चांडोल चांडोल.
चांडोल. क्या कीमत क्या है उनकी?
इनके एक पाँच बोल रहे, इनके एक दस.
उनके एक दस. और ये दांत को कैसे?
ये चार चार.
दोनों चार चार है और वो?
छः छः.
छः छः. काम को चालू है सब दोनों जोड़े?
सब काम.
सब काम को हल- मतलब चला के?
देंगे, हाँ.
कीमत क्या है?
एक पाँच.
उनके?
इनके एक दस.
कीमत में कम ज़्यादा हो गया ना?
हो जाएंगे.
व्यापारी हो तुम?
नहीं.
का तुम कहाँ के हो?
चांडोल चांडोल, जाफराबाद से दस किलोमीटर.
मोबाईल नंबर बोलो भाई तुम्हाला.
अठ्याहत्तर बावीस.
अठ्याहत्तर बावीस.
अठ्ठ्याण्णव बावीस.
अठ्ठ्याण्णव बावीस.
छेचाळीस.
तर मित्रांनो, तुम्ही ही बैलजोड बघू शकता. अं, हळीची बैलजोड मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगितलेली. आणि मित्रांनो, याची एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो.
आणि मित्रांनो मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. बैलजोड आवडली असेल मित्रांनो तर मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. कुडालची जोड आहे काका?
जळगाव.
जळगावची.
जळ
दाताला कसे
दाती झाली.
झालेत का?
हां.
काय किंमत सांगता त्याची?
नव्वद सांगितलं.
नव्वद.
हां.
शेतकऱ्याचे बैलजोड आहे.
हा सर.
शेतकऱ्याचे. कुठालचे तुम्ही?
जळगाव.
जळगावचेच ना?
हां.
सगळ्या कामाला चालू आहे मामा?
हां, हो, बांधे कामाला.
पूर्ण कामाला चालू आहे? हो, बाट्या पिन चालते.
उभाटे आणायचे, घोषे आणायचे, कसे आणायचे.
मोबाईल नंबर सांगा मामा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो पाच वीस एकोणसाठ.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो पाच वीस एकोणसाठ. किमतीत कमी जास्त होतील ना?
हो ना.
बैलजोड बघू शकतो मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो.
आम्ही तिकडे इथून बाळमामा कुठे कुठं आले त्याला फोन लावते, बैल बरं बाहेर काढणं पडेल ना, पावतील पैसे देणं पडेल तिथं.